पात्रतेचा निर्णय द्यायला विधानसभा अध्यक्ष कचरतात आता तर परिस्थिती खूप गंभीर झाली असे सुप्रीम कोर्टाला अधिकार नाही कुठल्याही स्पीकरला डायरेक्शन देण्याचा त्याच्यामुळे त्यांचे डायरेक्शन जे आहेत त्या संविधानिक नाही आणि राहुल नागवेकरने त्या मान्य केल्या नाहीत तर राहुल नागवेकरच्या विरोधात सुप्रीम कोर्ट काहीही करू शकत नाही हे माहीत असताना फक्त सुप्रीम कोर्ट आणि स्पीकर याचा वाद होऊ नये म्हणून कदाचित राहून नार्वेकर शांत बसले असतील पण त्यांना अमुक दिवसामध्ये निर्णय द्या असा सांगण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला नाही नार्वेकरांची नेमकी काय अडचण आहे काय राजकीय मला त्याने वकीलपत्र दिलं वाचलं मी तुम्हाला सांगेन की काय त्यांची अडचण पोलिटिकल अँगल काय वाटतं पॉलिटिकल अँगल आणि दोन्ही एकच असतात कागदपत्र दिलं तर त्यांची बाजू लोकसभा आणि विधानसभेचीच कार्यकर्त्यांनी तयारी करावी स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद महापालिका ह्या विधानसभेच्या पुढेच होतील असं एक अशोक चव्हाण स्टेटमेंट होतं भाजपाला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्यायच्या नाहीत तुम्हाला काय वाटतं की भाजपाची खेळी आहे काय आहे निवडणूक आयोग आदेश देत नाही ते एक तर पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाने स्टे ऑर्डर इश्यू केला तो बेकायदेशीर आहे कोर्टाला कुठलाही निवडणुका थांबवता येत नाही अशी परिस्थिती आहे तेव्हा सुप्रीम कोर्टच इथला असताना घटना तुडवतय अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्यानंतर मग इतरांना फाव फावतच सगळ्या गोष्टी करायला इंडिया सुप्रीम कोर्टाने पहिल्यांदा त्यांच्याकडे इलेक्शन थांबवण्याचा अधिकार आहे का तर नाही निलेक्शन झाल्यानंतर ती निवडणूक की कायदेशीर याचा ठरवण्याचा अधिकार आहे तेव्हा सुप्रीम कोर्टाने सुद्धा स्वतःच्या अखत्यारीत राहणं हे गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो संजय राऊत यांच्यात पत्रकार परिषद झाली आहे त्यांनी असं सांगितलेलं आहे महाराष्ट्राची लूट सुरू आहे उद्योग बाहेर जात आहे संजय राऊत आणि त्यांनी मांडलं तर अधिक चांगलं आहे की कि किती लुटलंय काय लुटलंय नुसतं शब्द वापरून उपयोग नाही इंडिया आघाडी ईव्हीएम बंदी बाबतही आग्रही आहे आपली काय मी अगोदरच म्हणालो की बॅलटोरती आलं पाहिजे आणि माझ्या नंतर टिमकी वाजवायला लागले नाही तर तो पण टिमकी वाजवायची सुद्धा यांची हिमत नव्हती मला काहीत आपण बोला अशोक चव्हाण म्हणले होते की वंचित हो ना आमच्या सोबत यावे हे माझी इच्छा आहे म्हणून काँग्रेस पार्टी काही म्हणत असेल तर त्याच्यावरती मी रिॲक्ट होईल व्यक्तिगत जे कोणी बोलतोय त्यांचं मी स्वागत करतो चव्हाण काँग्रेसमधील एक मोठे नेते आहेत तर त्यांची भूमिकाही पक्षाची असू शकते पक्ष असे आहे त्याच्यामध्ये की कोणाला मी कमी लेखत नाही कोणाला जास्त लेखत नाही पक्ष पक्षाची भूमिका असते तर मी जरी अध्यक्ष असलो तरी पक्षाने घेतलेल्या भूमिके भूमिकेला मी बांधली असू कालही संजय राऊत म्हणाले की आमची महाविकास आघाडी आणि वंचितची पूर्ण तयारी झालेली आहे अंतिम टप्प्यात लवकरच कळत जाहीर करावं ना त्यांनी जे अंतिम टप्प्यात आलेलं आहे ते त्यांनी जाहीर करावं आम्ही सगळेजण स्वागत करू त्याचं तुम्ही जो बारा बाराचा फॉर्म्युला दिला होता त्या फॉर्म्युल्यानंतर तुमची कोणासोबत काही महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत चर्चा झालेली आहे का नाही आमची कोणाशीच झालेली बाळासाहेब ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा वाद जो सुरू होता त्या वादानंतर पहिल्यांदा आपण ओबीसीच्या मेळाव्याच्या मंचावर आहात काय भूमिका आहे आपली जाहीर